बोगस जात प्रमाणपत्रांना आळा घालण्यासाठी कागदपत्रांची सखोल पडताळणी करण्याचे निर्देश ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. उपसमितीच्या बैठकीत आर्थिक मुद्द्यांवरही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. समाजासाठी प्रलंबित असलेल्या 2933 कोटी रुपयांचा निधी 15 दिवसात वितरित करण्याचे आदेशही त्यांनी दिले. मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या संदर्भातली जात प्रमाणपत्र जारी करताना खाडाखोड केलेल्या अथवा बनावट भासणाऱ्या कोणत्याही कागदपत्रांच्या आधारे प्रमाणपत्र जारी केलं जाणार नाही, याची काळजी घेतली जावी असं आज झालेल्या ओबीसी उपसमितीच्या बैठकीत ठरल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. या बैठकीनंतर ते बातमीदारांशी बोलत होते. आजच्या बैठकीत अशा काही खोट्या प्रमाणपत्रांचे दाखलेच मंत्री छगन भुजबळ यांनी सादर केल्याचं सांगत नियमानुसारच सर्व व्हायला हवं असा आग्रह त्यांनी धरला. त्यावर खोटी प्रमाणपत्र शोधण्यासाठी समिती नेमण्याची मागणी छगन भुजबळ यांनी केली. ओबीसी मंत्रालयाला प्रलंबित निधी मिळायला हवा, त्याशिवाय 22 उपमहामंडळांना त्यांच्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी एक पुरवणी मागणी अर्थ मंत्रालयाकडे सादर करावी असे प्रस्तावही आजच्या बैठकीत मांडले गेल्याचं त्यांनी सांगितलं. या बैठकीला छगन भुजबळ, पंकजा मुंडे यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. त्यानंतर छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेतली. राज्य सरकारी कार्यालयांमध्ये ओबीसींच्या रिक्त असलेल्या जागा भराव्यात, त्याचबरोबर महाज्योतीसह इतरही मागासवर्गीय विभागांमध्ये कर्मचाऱ्यांची भरती करावी अशी मागणी भुजबळ यांनी पत्रकार परिषदेत केली.